बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीची यादी तात्काळ सुधारण्यात आली आहे. माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या प्रयत्नांमुळे मेहकर आणि लोणार तालुक्याचा समावेश करण्यात आलाय. राज्य सरकारने सुरुवातीला जाहीर केलेल्या यादीत मेहकर, लोणार तालुके वगळण्यात आले होते. हे लक्षात येताच माजी आमदार रायमुलकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि पालकमंत्री मकरंद पाटील यांच्याशी संपर्क साधला. यांच्या दखल घेतल्यानंतर सरकारने तातडीने सुधारित निर्णय जाहीर केला आणि बुलढाणा जिल्ह्यातील चारही तालुक्यांचा समावेश यादीत केला. ही प्रक्रिया एका तासाच्या आत पूर्ण झाल्यामुळे मेहकर आणि लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपला आनंद व्यक्त केला. शेतकऱ्यांनी समाधान आणि तातडीने निर्णय घेण्याची राज्य सरकारची तत्परता ही या घटनेचा महत्त्वपूर्ण पैलू ठरलाय.
काल जो शासनाचा अतिवृष्टीचा बाधित तालुक्याचा जी आर निघाला, त्याच्यामध्ये मेहकर लान लोणार तालुक्याचा समावेश नव्हता. मला अनेक शेतकऱ्याचे फोन आले. मी तात्काळ राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, कृषी मंत्री आणि मदत व पुनर्वसन मंत्री यांच्या तात्काळ ही बाब निदर्शनास आलू आणून दिली आणि जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी मेहकर लोणारमध्ये झाली असताना का वगळलं गेलं म्हणून त्याचा पाठपुरावा केला. आणि म्हणजे हे सरकार किती संवेदनशील आहे हे तात्काळ याच्या निदर्शनात आलं की मी त्यांच्या कानावरती घातल्यानंतर एक तासाच्या आत सुधारित जी आर काढून आमच्या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलं. त्याबद्दल मी सर्व आमच्या बळीराजाच्या वतीनं या सरकारचं आणि मंत्री महोदयाचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.